Shri Swami Samarth. नमस्कार सर्वांना. तर आज आपण जाणून घेणार आहोत पितृपक्षाविषयी थोडीशी माहिती. पितृपक्ष म्हणजे काय? पितृपक्ष म्हणजे भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष होय. आपण या महिन्यात दरवर्षी वर्षातून फक्त 15 दिवस भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षात आपण आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करत असतो, त्यालाच पितृपक्ष असे म्हणतात. या पक्षात यमलोकातून आपले पितर आपल्या कुटुंबियाच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात असे असल्याने हा पक्ष पंधरवडा या अशा पितृकार्याला योग्य समजला जातो. भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत रोज महालय श्राद्ध करावे असे शास्त्रवचन आहे. पण ते शक्य नसल्यास ज्या दिवशी आपण आपल्या पितरांना तिथीला पक्षात सर्व पितरांच्या उद्देशाने महालय श्राद्ध करण्याचा परिपाठ आहे. पितृपक्ष श्राद्धकर्म करण्याचा कालावधी कोणता? प्रतिवर्षी भाद्रपद कृष्ण प्रतिपदेस पितृपक्ष प्रारंभ होऊन भाद्रपद अमावस्येला सर्वपित्री अमावस्येला समाप्ती होते. महालय श्राद्धकर्म करण्याचा कालावधी कोणता? प्रतिवर्षी भाद्रपद कृष्ण प्रतिपदेस महालय प्रारंभ होऊन कार्तिक पौर्णिमा समाप्ती होते. पितृपक्ष श्राद्धकर्म कशासाठी करायचे? हे पितृपक्ष महालय श्राद्धकर्म केल्याने आपल्या नातेवाईकासंबंधित सर्व मृत व्यक्तीविषयी स्मरण किंवा कृतज्ञता व्यक्त केली जाते. त्यामुळे या सर्व पितरांचे आशीर्वाद आपल्या कुटुंबाला मिळून ऐहिक आणि परलौकिक सुख राहावे म्हणून आपण पितृपक्ष श्राद्धक्रम करतो. तर असे पितृपक्षातील श्राद्धक्रम केल्याने आपल्या कुटुंबाला आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद लाभतात. तसेच त्यांच्या नावाने आपण अन्नदान केल्याने आपल्याला सुख, संपत्ती, ऐश्वर लाभते. पितृपक्षातील पूर्वजांना अन्न जेवू घालणे ही खूप चांगली गोष्ट आहे. त्यांच्या आशीर्वादाने आपण पुढे चालत आहोत. पितरांच्या नावाने पितृपक्ष पंधरवड्यात अन्नधान्य दान करावे. जेवढ्या होईल तेवढ्या लोकांना जास्तीत जास्त जेवण कराय घालावे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.